काय हो पाटील?
झोपले त्या काय?
हा, तब्येत बरी नाही थोडी.
काय झालं?
काय नाही, सर्दी खोकला. काय होतं?
सर्दी खोकला?
खुर्ची देऊ का?
नाही, बस होतो कपडे.
अहो, बरोबर नाही वाटत ना कपड्यांवर कुठं बसता.
त्याला काय होतंय? अहो, असं थोडे.
आम्ही गरीब माणसं, तुम्हाला माहिती ना.
अहो, गरीबन श्रीमंतच काय आला तर प्रेमानं माणूस बसल काय झालं? तुम्ही तर अंगावर घेऊन झोपले का काय रे?
हा, ते तब्येत बरी नाही ना त्याच्यामुळे. काय म्हणता, एवढ्या रात्री कोण इकडे इकडं?
काय झालं तुमच्या तब्येतीला?
काय नाही, सर्दी खोकला आहे.
कुठे गेले त्या काय बाहेर फिरायला?
फिरायला नाही, कामाला गेले होते ना, ते पाणी पिण्यात आलं विहिरीचं.
हा का?
हम्म.
घरून यायचं ना तुम्ही, तुम्हाला सवय नाही.
हा ना, तेच झालं.
हे कुठे गेले मग?
ते आलेच नाही अजून घरी.
तुमचे दारुडे.
घरी नाही आले ना. आज ते पार्टी आहे शिरप्याची, तर तिकडे गेला.
तुम्हाला असं काय काम होतं? ते तर रडत होतं पैसे द्या म्हणून.
कोण?
तुमच्या नावावर.
रडत होता?
हम्म.
कधी?
4-5 दिवस झाले.
अहो, ते काय झालं नेमकं, असं झालं, ते कार्यक्रम निघाला त्यांच्या बहिणीचे तर.
हम्म.
आणि पैशाच पत्ताच नाही. मला बी पैसे मागत, मी म्हणलं, मी कुठून देणार आहे? मी 200 रुपये रोजानं कामाला जाते कांदे निंदायला. जाते ना, आणि त्याला कुठून द्यायचे एवढे पैसे?
आपण लय पैसे मागितले यांना.
हा ना, किती?
20,000 रुपये.
एवढे?
हम्म.
अहो, 20,000 एवढं काय करायचं आहेत ना?
मग मी काय आलो एवढं रात्री घरी?
अहो पाटील, तुम्ही एवढे पैसे देऊ नका त्यांना, त्यांच्या भरोश्यावर तर लगेच देऊ नका.
माणसाला देतच नाही मी.
म्हणजे?
बायालाच पैसे देतो.
बायाला द्या तुम्ही, पण तुम्ही दिले आज त्यांना, बरं झालं तुम्ही घरी आले.
ते काय म्हणे, 2-3 जणांना मागितले म्हणे.
हा.
पैसे देईना. मी लय दारुडे आहेत, काय दारुड्याला मागत असं काही लोचे केले असं.
नाही नाही, लोचे नाही केले.
मग?
त्यांच्या बहिणीचे तर कार्यक्रम त्यासाठी लागत आहे.
मग तुम्ही मागितलं आणि त्याचे मागितलं फरक आहे.
म्हणजे?
आता तुमच्यावर भरोसा करतील ना.
हा, भरोसा करशाल, पण मी कुठून देणार एवढे?
आता तो खरं सांगतो खोटं कोणाला माहिती.
खरं आहे ते, मागितले ना पैसे, पण देऊ नका तुम्ही एवढे. 10,000-1,000 रुपये द्या वाटलंच तर.
त्यामुळे त्यांच्या भरोसा नाही देत.
मग?
तुमच्या.
नाही.
मी बायालाच पैसे देतो, तुम्हाला सांगितलं माणसाला देत नाही. बाया कोण कसं आहे, नाही आले फेडून घेते ते.
अहो पाटील, तुमचं एक तर मला माहिती आहे, सगळ्या गावात तुमचं नाव आहे.
तुम्ही काय सांगितलं, पैसे बायाला का देतो, नाही आले तर फेडून घेता येते, माणसं काय घेतं?
फेडून म्हणजे कसे?
तेव्हा माहित नाही.
नाही.
हा, माहित असेल माझ्या येत.
अहो, मला जर माहित असेल मीच आले असते ना पैशाला, असं सरळ.
मला जर माहित असतं मी आले असते पैसे.
म्हणजे माहीत असतं तरी आले असते.
अहो मला जर माहित असतं तुम्ही पैसे देता फेडून घेता तर मी आले असते ना, असं म्हणते.
तुमच्या नवऱ्यामुळे तुम्हाला नाही गरज पडली.
तेच तर झालं ना मग. आता त्यांनी कवा आलं तुमच्याकडे मला ते पण माहित नाही.
पण मला असं वाटलं तुम्ही आता अडचणीत आहे, आपणच स्वतः जातच आपलं काम होणार नाही.
हा, अडचणीत आहे मी.
हे बघा ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही काही लांबचे नाही, आमच्याच गावाचे आहे.
हो पाटील, याच काय करू तुम्ही? नाही हो, हात सोडा. म्हणजे गावचे तर मग काय?
ऐका ना तुम्ही वहिनी, ऐका.
काय? तुम्ही हात तिकडे ठेवा.
तुम्हाला पैसे लागत आहे ना, तुम्ही पैशाचं सुख घ्या आणि मला माझं सुख घेऊन द्या.
हा मग. कायच सुख?
काय ते म्हणजे?
अहो तुम्ही गावचे पाटील आहे, एवढे तुम्हाला लोक मानते, आम्ही सुद्धा मानितो, आणि तुम्ही असं करू राहिले.
अहो मग फुकट थोडे घ्यायचे, पैसे सोडून देतो ना मी.
मग तुम्ही पैसे वापस नाही येणार?
नाही, ते काय मी सावकार लागलो का तुम्हाला व्याजानं द्यायचे, व्याजात फेडून घ्यायचे आणि मग मुद्दल वापस घ्यायची.
मग तुमचे एकदाच सगळं.
व्याज नाही आणि उसने नाही, डायरेक्ट तुम्ही पैसा सुख घ्यायचं, मी तुमचं सुख घेईन.
नाही हो मा पाटील, असं नाही होणार. माझ्या नवऱ्याला जर माहीत झालं ना तर लय राडा करेल.
ऐका, 20,000च काम होईल तुमचं.
नका नका, नाही नाही, हात नाही हो, 20 नको, 10 नको मला, तुम्ही जा. तुम्ही बोलले एवढंच लय झालं.
पहा तुम्ही अडचणीत आहे, वेळेवर पैसे भेटत नाही,
मी व्याजाने घेईन तिला, पण मी अशी कुठे नाही करणार.
गड्ड्यात जास्त व्याजानं.
जाऊ द्या गड्ड्यात.
आता आपण दोघांचे तर कोणाला माहीत होणार आहे का? आणि मला ऐका ना, मला पण रोज यायचं आहे तुमच्याकडं, रोज यायचं आहे मला.
अहो माहिती व्हायला काय इथे भीतीला कान राहते पाटील. अहो तुम्हाला माहित नाही, आमचे शेजारी पाजारी लय बेकार आहे.
येथून तर मला काही दिसेना,
तुम्हाला नाही दिसत, पण ते कान घेते ना. आता पाटील एवढ्या रात्री काल आला?
आवाजच नाही करायचा ना.
आता आपण एवढं बोलू राहिलं, ऐकायला जाणार.
आता कोण नाही ना म्हणून बोल राहिलो.
अहो पाटील, पाटील एवढ्या रात्री काल आला सांगायचं, मग काय सांगू?
मागं जाऊ, मागच्या रूममध्ये सांगून मी ते दिवाळीचं थोडं काम होतं आलं त्यांना सांगायला.
असं थोडं राहतं, असं नाही राहत आमच्याकडं.
मग
तुम्ही ना एक काम करा, तुम्ही जा आता, मला लय भीती वाटते.
कोण आहे रे?
होय.
पहा तुम्ही काय करायचं, तुम्ही विचार करा.
अहो पाटील, मी तर असं पहिल्यांदा ऐकलं, पैसे तुम्ही देता बी फेडून न घेता, वापस घेत नाही, व्याज नाही, मुद्दल नाही.
हा, मग द्या सांगा तुम्ही वापस.
पैसे असं तुम्ही उसने म्हणून दिले असते तर दिले असते वापस, पण तुम्ही अशी मागणी करा.
तुम्हाला मी चांगली ऑफर देऊ राहिलो वहिनी, तुम्ही जरा डोक्यात घ्या.
अहो हे काय चांगलं वापर आहे.
आज तुम्हाला 20ची गरज आहे, उद्या 50ची गरज पडेल.
अहो मानावर दारुडा आहे, त्याला जर माहित झालं तुमच्या घरी येऊन धिंगाणा करेन ना तो.
आता पिऊन पडेल तो कधी यायचा? मला का रात्रभर राहायचं काय तुमच्याजवळ?
म्हणजे तुमचं काम झालं, तुमचं चाललं.
घंटा भरत.
पैसे संग आले का तुम्ही?
फोन पे करतो ना लगेच. तसं मग तुमचा नंबर पण माझ्याकडे राहील बोलायला.
हा पण मग अशा कुठे नाही केले नाही का त्याची मला बी वाटत.
केले नाही, पण आता तुम्ही मजबूर आहे ना.
हा.
मजबूर कळत का? आज तुम्हाला गरज आहे, तो कार्यक्रम आहे, टायमावर कुठून आणायचा?
हा तेच तर.
द्यासन मग 10 रुपये 20 रुपये टाक्यान पैसे.
हा तेच टक्के ना मग.
आणि मग ते बोकांडी दुप्पट झाले कुठून द्यासन?
ते एक सावकार,
आणि सावकार बी तसेच आहे मग, नाही फेडून दे, पैसे भेटले फेडून देते ते.
ते ज्याने सावकार तो 10 रुपये टक्क्याने देतो.
आणि मग माझेच काय तुम्हाला चुकीचं वाटत?
माझ्या विचारून पाहते मी पाटला कोण पैसे घेऊन.
आणि तोच मागा लागला आणि काय विचारित त्याला?
हा तर मग मी उद्या विचारेन.
आपलं आहे ना सुंगडीत होऊन द्यायचं.
म्हणजे
फक्त आपलं दोघाच काय ठरेल त्या पद्धतीने होऊन द्यायचं.
हं,
त्याला सांगाच पाटील आलते, पैसे देऊन गेले, तुम्ही मागील होते म्हणे.
हा आज सांगू का?
हा.
चालेल.
पण ते म्हणले दारू पिऊन घेईन म्हणून त्याने घरी आणून दिले.
हा मग असं केलं तर आहे ना.
हा, मग त्याच्यानंतर त्याला सांगायचे, दिले म्हणा पैसे.
हं, हा चालेल.
म्हणजे तुम्हाला धाक राहायचा नाही, माहीत झालं बिनतर आपल्या दोघालाच माहीत.
हं, हं. हा
परत गरज पडली तुम्ही मला मागून घ्या.
चालेल मग तसं करू.
हा.
हा.
मग कुठं मागं पलंगावर जायचं का इथंच खाली सतरंजीवर?
मला उद्या दवाखान्यात जायला पैसे लागतील.
तुम्हाला 20,000 देतो ना हो. तुम्ही तर 10च मागा.
5 एक हजार अजून द्या मग.
पाच.
25,000 ते.
तुम्ही 25 काय 30 मागा हो, पण मग असं असं खुशीनं मागा ना. तुम्ही असे नाका नाका म्हणले मग कसं काय द्यायचे पैसे?
आता तुम्ही वापस घेणारच नाही मग मला 50 दिले तर चांगलंच आहे ना.
50.
हा.
पण मग नंतर कधी मग?
नंतर मनावर घरी नसलं मग एकदा.
चालेल का मग?
हा.
हा, मग 50 काय 1 लाख घ्या ना मग.
हा.
मग
1 लाख?
मग असं जर तुम्ही एवढं खुशीनं म्हणलं, नवरा घरी नसलं जावं म्हणलं तेव्हा यायला.
म्हणजे मला कामाला जायची गरजच नाही मग ते 1 लाख म्हणजे.
काय गरज आहे मग? संपल्या परत आहेच ना मी.
हा.
जमन का मग?
हो जमन ना.
हं?
जमन.
कायमचं?
हा.
चला मग.
चालेल. मला जायचं.
50 लगेच आता देतो, नंतर पाहू. चल मागं चला ना. इथं तुम्ही म्हणता का नाही?
हा ना, कोणी येईन त्याच्यामुळे.
भीतील का नाही ना?
हा.
का पाहता कोणी?
नाही आता एवढं रात्री कोण येणार आहे? तुम्हाला 11 वाजता आले.
नाही पण तरी चला भाऊ, आवाज बिवाज गेला आपला दोघाचा ना.
इथं नाही जमत.
नको इथं.
चल.
चला मी दार लावून येते.
पाव कोणी आहे काय?
हे अंधार आहे सगळं, अंधार बरोबर कोण नाही, कोण नाही.
कोण नाही.
भारी काम जमाना. पैसे आणले पण सगळं?
फोन पे करतो ना.
मला पैसे आज लागतील बरं का.
फोन पे आहे ना तुमचा?
हा, फोन पे आहे.
लगेच करतो.
1 लाख होते का पण?
लगेच. नाही नाही, 50.
आज 50 आणि 50 चला.
नंतर. दुसऱ्या कार्यक्रमाला.
नक्की बरं का?
दुसऱ्या कार्यक्रम करायला टायमाला घ्या ना हो.
हा, बरं, तसं करा.
हम्म.
मला तर काहीच सांगितलं नाही.
हम्म. पलंग तर लय भारी तुमचं.
आता झोपायचंच आहे, पण ते मानावर घर नाही ना, म्हणून मी पुढं झोपले.
हम्म. एकटं झोपायला काय?
हा.
हम्म. काढू कपडे मग?
कसं वाटतं तुम्हाला?
कपडे काढू?
हो, कपडे कुठं?
मग
हम्म?
अहो, मग कपडे काढून माझे म्हणजे आता मला 50,000 आता द्यायची लगेच.
हम्म.
तुम्हाला जर वीजची गरज होती, तुम्ही आता राजे झाले म्हणून 50 द्यायची वेळ आहे ना.
मग तुम्ही उगं मानले, मी वापस घेत नाही म्हणून.
हम्म. हम्म.
हम्म?
काही म्हणा, पण त्या तुमच्यासारखी बाईच पाहिजे नव्हती हो.
नाही.
नाही. लयच भारी माल आहे हा.
तुम्ही कसं सांगा पैसे दिले.
मग काय साऱ्या गावात थोडे असं करतो मी.
हा.
नाही, बाया पाहून करावं लागत ते काम. आणि एवढी जेवण आहे म्हणूनच केलं ते काम.
बर. पण आधी 50 टाका ना.
घरी मग घरी काय साठी आलं तुम्ही त्यासाठीच.
पैसे टाका ना मग.
हम्म.
पाटील.
काम तर होणे ना, कार्यक्रम झाले.
बर.
हम्म.
मग कसं वाटतं मग?
लय भारी.
हा ना.
हा. सांग.
पाटील, थांबा ना थोडं. अहो, दम तर खा. पाणी नाही प्या.
नका ना, परतून नाव रे.
चला मी आणते पाणी, आणते तुम्हाला का नको?
हा ना थोडा.
हं?
हा ना.
आणू का?
फॅन नाही हो तुमच्याकडं? लयच गरम होतं.
नाही हो. आता तुम्ही पैसे दिले ना, आता करून सगळं.
हम्म.
आता फॅन घेईन, सगळं कूलर घेईन. तुमची सोय ठेवावं लागेल ना आता.
लगेच. हम्म.
एवढे 1 लाख देऊ राहिले तुम्ही. कसं काय वाटलं?
उद्या आणून घ्या, म्हणजे दुसऱ्या कार्यक्रमाला गरमणार नाही.
हा, चालेल.
येऊ का मग?
हा, या.
मग कधी उद्या येऊ?
हा, उद्या रात्री या.
हम्म?
हा, त्याला सांगाल मी.
हम्म.
नाही, शेतात पाणी भरायला पाठवून देते त्याला.
मळ्यात या सांग का मग?
नाही नाही, माझ्या नवऱ्याला पाठवते शेतात. तुम्ही घरी या.
मला वाटलं घरीच का?
हा.
नाही तर मग मळ्यात आलं गोठ्या.
नाही नाही, मी नाही येत मळ्यात. तिकडे तुमचे ते शेतामधले लोक राहते.
हा, येऊ का मग?
हा, तेवढे उद्या 50,000 आणून द्या.
हा, पण माहीत ना करू बरं कोणाला.
नाही नाही.
यातलं अवघड होईन घरी जर माहीत झालं.
हं.
येऊ का मग?
हा.
दरवाजा लावून घे.
जाते मी. तेवढं मग या सकाळी हा.
हा.
फाटीवर लयच चाटण. आधी म्हणजे 20,000 देतो, मी 50 म्हणले ते 1 लाख द्यायला तयार झाला. पैसे आलाय ना, इकडून असे पैसे घेते नवऱ्याचं नाव करून.